विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाविरोधात ठाकरे गट सुप्रीम कोर्टात गेला होता. आज ठाकरे गटाच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडतीये. या सुनावणीत कोर्टानं खरी शिवसेना कोणती हे ठरवण्यासाठी विधानसभेच्या बहुमताच्या चाचणीवर अवलंबून राहणं हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात नाही का, असा थेट सवाल करत नार्वेकरांच्या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आजच्या सुनावणीत कपिल सिब्बल यांनी ठाकरे गटाची बाजू मांडली. यावेळी बोलताना त्यांनी नोव्हेंबरमध्ये कार्यकाळ संपणार आहे, त्यामुळे यावर लवकर सुनावणी झाली पाहिजे, नाहीतर प्रकरण निरस्त ठरेल, अशी विनंती कोर्टाला केली आहे. तसंच अध्यक्षांनी तुमच्या निर्णयाचा चुकीचा अर्थ लावलाय असंही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. तर शिंदे गटाकडून हरीश साळवे यांनी बाजू मांडली. दरम्यान तसंच खरा पक्ष कोणता पक्ष आहे हे विधानसभेतील बहुमतावरून ओळखता येतं, हे निकालाच्या विरोधात नाही का, असा सवाल उपस्थित करत शिवसेना शिंदे गटाच्या आमदार अपात्रतेची सुनावणी सुप्रीम कोर्टात होणार असल्याचं स्पष्ट केलं. एक एप्रिलच्या आत विधानसभा अध्यक्ष यांच्याकडील सर्व कागदपत्र सुप्रीम कोर्टानं मागितली आहेत. आठ एप्रिलला या प्रकरणी पुढील सुनावणी होणार आहे. दरम्यान या प्रकरणाची सुनावणी उच्च न्यायालयात व्हावी अशी शिंदे गटाची महत्त्वाची मागणी सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. त्यामुळे शिंदे गट आणि राहुल नार्वेकरांसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. Bureau report, Maharashtra news twenty four.